नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील राजकारण रोज नवी वळणं घेत असताना आता वेगळ्याच घडामोडी सुरू झाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात आता अभूतपूर्व घडामोडी घडणार आहेत. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला प्रचंड अपयश आलं. या निवडणुकीत मोदी लाट पूर्णपणे फेल गेल्यामुळं छोट्या छोट्या राजकीय पक्षांचं बळ वाढलं आहे. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी छोटे छोटे राजकीय पक्ष राज्यात तिसरी आघाडी निर्माण करणार आहे. ही तिसरी आघाडी निर्माण करण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुढाकार घेतला आहे. अनेक छोट्या पण ताकदवान पक्षांना सोबत घेऊन रविकांत तुपकर तिसऱ्या आघाडीचा प्रयोग करणार आहेत. रविकांत तुपकर यांनी मीडियाशी संवाद साधताना तिसरी आघाडी स्थापन करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. आम्ही विधानसभा निवडणुकीची तयारी केली आहे. इतर कोणत्याही राजकीय पक्षाची ऑफर आल्यावर आम्ही कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्याचा निर्णय घेऊ असं सांगतानाच बच्चू कडू यांच्याशीही भेट झाली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आम्ही तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत आहोत. या तिसऱ्या आघाडीत येण्यास बच्चू कडू यांनीही होकार दिला आहे. पण जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही कार्यकर्त्यांना विचारून घेऊ असं रविकांत तुपकर यांनी स्पष्ट केलं आहे. या संदर्भात राजू शेट्टी यांच्याशी अद्याप कोणतीही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तिसरी आघाडी झाली नाहीच तर आम्ही स्वबळावर लढण्याचीही तयारी केली आहे. जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघात आम्ही स्वतंत्र उमेदवार देणार आहोत. तसा निर्णय आजच्या बैठकीत झाला आहे असं रविकांत तुपकर यांनी सांगितलं आहे. तसंच तुपकर स्वतः विधानसभेची निवडणूकही लढणार आहेत तशी माहिती त्यांनी स्वतःच दिलेली आहे. रविकांत तुपकर यांनी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. यावेळी बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, खामगाव, जळगाव, जामोद आणि मेहकर विधानसभा लढवण्याचा निर्णय झालेला आहे. तसंच आजपासून कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. पुन्हा एकदा तेरा किंवा चौदा जुलै रोजी पुण्यात राज्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीत राज्यात आणखी कुठं कुठं लढायचं याबाबतही निर्णय होणार आहे. शिवाय राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकात सुद्धा उमेदवार उभे करण्यात येणार आहेत. विधानसभेत स्वबळावर लढायचं की तिसरी आघाडी स्थापन करायची याचा विचार करण्यात येणार आहे अशी माहितीही रविकांत तुपकर यांनी दिली आहे. रविकांत तुपकर यांनी तिसरी आघाडी स्थापन केल्यास आणि या आघाडीला राजू शेट्टी तसेच बच्चू कडू यांची साथ मिळाल्यास राज्यात पहिल्यांदाच विधानसभेत शेतकरी आणि दिव्यांगाची ताकद दिसणार आहे.
आजपर्यंत जातीय समीकरणावर निवडणुका लढवल्या जात होत्या, मात्र आता पहिल्यांदाच शेतकरी आणि दिव्यांग एकत्र येऊन निवडणूक हाती घेण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे ही आघाडी कशा स्वरूपात तयार होते आणि आघाडीत कोण कोण सामील होतंय याकडे मात्र आता सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहूया काय काय घडतंय ते. मित्रांनो, तोपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. सबस्क्राईब करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.